नावाचा पुत्र.
तो महावीर पराक्रमी झुंजता पडला संग्रामी, अंकपणे दुःखौमी साहोनी केला क्रियापार.
आणि त्या ठिकाणी त्या लेकराला युद्ध करण्याला पाठवलं आणि तो 16 वर्षाचा जवान मुलगा त्याचा युद्धामध्ये पडल्यानंतर त्या अंकराजाने शोक करत बसला नाही, त्याने पुढच्या क्रिया त्याच्या चालू ठेवल्या आणि युद्धाला झुंज दिली.
तव नारदे तेथे विजे केले, राये दुःखची निवेदिले, म्हणे मज सांगा वहिले की मृत्यू कवन हा.
आणि नारद त्या ठिकाणी अकस्मात आल्यानंतर त्या अंकराजाने नारदाला प्रश्न केला, हे नारद महाराज, मला सांगा, हे मरण कशासाठी लावलं, का बरं मरण येते आणि कवळ्या माणसाला मरण आल्यानंतर किती जीवाला दुःख होते हे तुम्ही समजू शकता महाराज, याचं उत्तर मला पाहिजे.
यावरी नारद बोलिले वचने, पूर्वी सृष्टी केली चतुरानने, परी चिंतावला भूमी कारणे, भारे दाटली म्हणून या.
आणि नारद महाराज कथा सांगायला सुरुवात करत आहेत. हे अंकराजा ऐक, ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केलेली आहे, पण या सृष्टीला भार होत आहे, पृथ्वीवरती मानवांचा भार होत आहे, म्हणून त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने एक युक्ती केली.
तव ब्रह्ममुखा पासोनी चिंतेस्तव निघाला वन्नी, त्याची ज्वाळा करोणी व्यापिले त्रैलोक्य.
आणि ब्रह्मदेवाला चिंता झाली की या भूमीला जर भार झाला तर काय करावं. त्यावेळेला श्वास टाकला, जसा श्वास टाकला तशा लाटाच्या लाटा तोंडातून आगीचे गोळे निघू लागले आणि त्रिभुवनात ते गोळे पसरत होते.
सर्व जाळिले चराचर म्हणून विधिपे केला रुद्र, म्हणे गा प्रजा सृष्टी समग्र तुवाची रचिली.
आणि मग त्यावेळेला सर्व चराचर ते गोळे आग लागत गेली, सर्व गोळे ते जाळत गेली आग. त्यावेळेला रुद्राला अभिषेक करून रुद्राला प्रार्थना केली आणि विचारलं. त्यावेळेला रुद्राने बोलत असताना काय सांगितलं?
आणि तुझी आता जाळितोसी म्हणून कृपाली मदसी, तव ब्रह्मा म्हणे शिवासी, मी तरी कोप विवर्जित.
आणि मग त्यावेळेला महादेवांनी ब्रह्मदेवाला प्रश्न केला, हे ब्रह्मदेवा, तुम्ही ही सृष्टी निर्माण केलेली आहे आणि तुम्हीच आता सृष्टी जाळत उठलेली आहात. त्यावेळेला ब्रह्मदेवांनी सांगितलं, मला राग आला होता, त्या रागाचे गोळे म्हणजे आग माझ्या मुखातून निघली आणि त्याला ही सृष्टी जाळत आहे.
परी पृथ्वी जाहली भाराकांत, म्हणून मदसी कोप पवर्त, यावरी म्हणे मृडानीनाथ तेज आपुले
आणि त्यावेळेला सांगितलं की या भूमीला भार होत आहे, एवढे मानव निर्माण केलेले आहेत. मग त्यावेळेला महादेवाने सांगितलं, ब्रह्मदेवा, तुमचा राग थोडा आवरा.
ये रे आवरिला क्रोधाग्नी, मग त्याची मुखापासोनी उत्पन्न झाली कामिनी महाविक्राळ.
आणि मग त्यांनी ब्रह्मदेवाने आपला क्रोध आवरला. त्यावेळेला त्यांच्या मुखात एक बाई निर्माण झाली त्या आगपासून आणि तिचं विक्राळ आकराळ रूप दिसत होत.
ते गेली दक्षिणे प्रती, तिये विधी शान बोलविती, प्रजा मारी ऐसे म्हणती अवयव करणे.
आणि मग तिला सांगितलं, तिला आज्ञा केली विधीने म्हणजे ब्रह्मदेवाने सांगितलं, बाई, मी तुला ज्या वेळेला आज्ञा करेल त्यावेळेला तू प्रजेला मारायचं म्हणजे माणसं मारायचे असं तिला सांगितलं.
येरिने रुदन मांडिले, ते अश्रू ब्रह्मयाने धरिले, मग ते स्त्री त्या प्रती बोले की सांगता अधर्म.
आणि मग तिला मारायला माणसं सांगितले, त्यावेळेला ती रडायला लागली. आणि मग ती रडत असताना तिच्या डोळ्यातून जे अश्रूचे थेंब पडत आहेत ते ब्रह्मदेवाने हातावरती धरले आणि त्यावेळेला विचारलं, काय झालं रडायला? ती म्हणत आहे, मला अधर्म करायला सांगताय, हे या लोकांना मारायचं मला का सांगताय?
बाळ बालिका वधू तरुणे पुत्र कलत्र पती मारणे हे उचित नव्हे तव म्हणे ब्रह्मा तियेसी.
अहो, सुनवायऱ्या, लेकी बाळी, मुलं मुली हे मारणं हे बरोबर नाहीये असं म्हणल्यानंतर त्यावेळेला ब्रह्मदेव तिला काय म्हणताय?
याची निमित्ते तुझ जाण आम्ही केले से निर्माण, तव तियेने केले प्रार्थन बहुता परी.
आणि बाई, तुला रडायचं काही काम नाही, तुझा जीवनच याच्यासाठी आहे की तुला माणसं मारण्यासाठी निर्माण केलं.
यावरी तिते प्रति उत्तर नेदी तीच ब्रह्मा शंकर येरिये येरा गोष्टी उग्र तपश्चर्या मांडिली.
आणि मग आता ती काही भलते प्रश्न करत होती, त्यावेळेला ब्रह्मदेव बोलायला लागले नाही. त्यावेळेला तिने महान भयंकर तपश्चर्या मांडली.
80 वरुषे पर्यंत तिये तप केले बहुत, तव ब्रह्मा तियेसी म्हणत प्रसन्न झालो.
आणि 80 वर्ष तिनं ब्रह्मदेवाचंच तप केलं. त्यावेळेला ब्रह्मदेव प्रकट झाले. ब्रह्मदेवाने सांगितलं, बाई, मी तुला प्रसन्न आहे, काय मागायचं ते वरदान माग.
मग ते म्हणे अवधारी, मी प्राज संहार न करी, प्रजा संहार न करी, ऐसा वर सृष्टोत्तरी द्यावा
आणि मग तिला वरदान मागायचं सांगितलं. तिने सांगितलं, मला जे तुम्ही काम सांगितलेलं आहे या प्रजेला मारायचं, ते मी करणार नाही, असं वरदान मला तुम्ही द्या.
ब्रह्मा म्हणे ते हे पाप न लागे तुते, तू सहाय्य घेई सांगा, तू सहाय्य घेई सांगा ते यमरोगादी.
आणि बाबा, तुला ब्रह्मदेवाने सांगितलं, तुला या लोकांना मारायचं पण तुला पाप लागणार नाही, तुला त्याच्यासाठी तुझ्यासोबत काळ देतो. जो धर्मराज आहे, जो जगाला खाणारा काळ आहे, तो सुद्धा तुझ्यासोबत देतो आणि रोगाधिक सुद्धा तुझ्यासोबत मी देतो.
ते मारतील नित्यानी येरीने शाप भये करोणी अंगीकारिले निर्वाणी ब्रह्मवचन.
कोणी म्हणते का कोणी माणूस मेला तर देवानं मारला असं कोणी म्हणते का? कोणी म्हणते तापानं मेला, कोणी म्हणते पडून मेला, कोणी म्हणते काही बिमारी होऊन मेला. असा बिमारीच मारल, तुला मारायचं काम पडणार नाही, तुझ्यावरती थेंब कोणाचा येणार नाही, असं ब्रह्मदेवानं त्या मरण देवीला सांगितलं.
तरी ऐसे पूर्वीच निर्माण मग हे ऐकोणी आख्यान अंकपणे मणिहुन सांडिला शोक.
आणि मग अशी अंकराजाला गोष्ट नारद महाराजांनी सांगितली, ब्रह्मदेवाची कृतयुगातली घडलेली घटना. ती घटना ऐकल्यानंतर जो अंकराजाचा हरी नावाचा पुत्र मेला त्याचा शोक त्यांनी बंद केला, रडणं बंद केलं.
अगा ब्रह्मदेवे निमित्तू हा जाणावा अपमृत्यू या कारणे धर्मराया तू त्यजी शोक.
हे धर्मराजा, तू हा तुझा मुलगा मेला अभिमन्यू म्हणून रडत बसू नको. हा प्रकृतीचा नियम आहे, जो जन्माला आला तो मरणारच आहे. आणि हे तरुण लोक मारण्याचं काम त्या मरण देवीचं म्हणजे मृत्यू देवीचं आहे, हे तू जाणून घे.
यावरी व्यासासी धर्म पुसत काही अनेक कथा श्रुत करा म्हणता मुनी बोलत की ऐके सावधान.
आणि त्यावेळेला धर्मराजांनी सांगितलं, व्यास महाराज मला आणखीन अशा काही कथा सांगा जेणेकरून माझं दुःख दूर होईल. आता आणखीन लक्ष देऊन ऐक, मी तुला कथा सांगणार आहे, असं व्यास महाराज बोलले.
पूर्वी सुंदर राजाचे गृहासी आले पर्वत आणि नारद ऋषी, गिरे पुजोणी तयासी बोलविले आसणी.
पूर्वीच्या काळामध्ये सृंजन नावाचा राजा, त्याच्या घरी पर्वतराज हिमालय आणि ब्रह्मदेव नारद महाराज हे दोघं पाहुणे आले आणि त्यांचा आतिथ्य सत्कार त्या राजाने केला.
तव तयाची कुमरी सुंदर देखिली ऋषीश्वरी रायासी पुसती ते अवसरी हे कन्या कवनाची.
आणि त्या राजाची मुलगी सुंदर मुलगी अशी पाहिल्यानंतर नारद विचारलं, ही कोणाची मुलगी आहे, किती सुंदर आहे?
सृंजय म्हणे माझी नंदिनी, मग ते मागितली नारद मुनी, धन्य भाग्य म्हणून संतोषला सृंजय.
आणि सृंज नावाच्या राजाला विचारलं, ही मुलगी कोणाची आहे? त्यांनी सांगितलं, ही माझीच सुकन्या आहे. त्यावेळेला ही मुलगी मला देता का असं नारदांनी मागितलं आणि त्या राजाला धन्यता वाटली.
तव पर्वत ऋषी म्हणे हे म्यावरली अंतकरणे, तू मागतोसी द्वेषपणे, तरी घेई शाप माझा.
आणि मग जो पर्वत नावाचा ऋषी नारदाच्या सोबत आला होता, दोन पाहुणे आले होते सोयरिकीसाठी, त्यामधले त्यांनी सांगितलं, अरे मी जसं हिला पाहिलं तसं मी मनोमन हिचं वरण केलं, म्हणजे मी पत्नी हिला मानलेलं आहे, पण तू माझ्यावर जळून जर तू हिला मागत असतील तर आता मी तुला श्राप देतो, असं नारदाला पर्वत ऋषी बोलले.
तू जरोधेल स्वर्गद्वार, तव बोलिला ब्रह्मकुमार, राये वाचा दत्त निर्धार केली मज.
आणि आता त्याला श्राप दिला की तू स्वर्गात येऊ शकणार नाही, स्वर्गाचं द्वार तुझ्यासाठी बंद होईल, असा वचन दिल्यानंतर, श्राप दिल्यानंतर आता राजा काय बोलत आहे?
तू बोलसी ऐसे बोल, तरी तुझही स्वर्गद्वार रोधेल, ऐसे दाहले शाप बोल परस्परासी.
नारदांना श्राप दिला त्या ऋषीने, पर्वत ऋषीने. आता परत पर्वत ऋषीला नारदांनी श्राप दिला, तू सुद्धा स्वर्गात जाऊ शकणार नाही.
राव म्हणी खेद पावला, असो पूजा केली ते वेळा, पार्थ नेत्री पुत्र मागितला, सृंजय देखा.
आणि मग त्यावेळेला असं म्हणतात पूजा झाली आणि आता एकमेकाला श्रापाश्रापी झाली आणि त्यानंतर आता पुढचा कार्यक्रम चालू आहे.
येरी पुत्र दिधला विशेष, त्याचे मूत्रानी पुरुष, अंगीचा स्वदेही सर्वश होय सुवर्ण.
आणि मग त्याने त्या राजांनी या ऋषीला आणि नारदाला एक पुत्र मागितला, माझी मुलगी देतो पण मला पुत्र रत्नाची प्राप्ती व्हावी. त्यावेळेला त्या राजाला पुत्र झाला, पण ज्या वेळेला तो लघवी म्हणजे विष्ठा आणि मूत्र करत होता त्यावेळेला ते सोन्याचं होत होतं.
परी ते कन्या पावली निधन, आणि रायासी झाला नंदन, तया पासावनी घे सुवर्ण नाना प्रकारे.
आणि मग ती मुलगी जी नारदाला देण्यात आली होती ती मुलगी तर मरण पावली, पण जो मुलगा राजाला झाला म्हणजे तिला भाऊ झाला, तो विष्ठामूत्र करत असताना ते सोन्याचं होऊ लागलं आणि त्या ठिकाणी ते पाहण्यात येत होतं.
बहु प्रकारी धर्म केले ते ऐंशी श्रुत झाले. त्याही पुत्राने ओणी वहिले मारिला वनांतरी.
आणि मग त्या जे विष्ठामूत्रामध्ये जे सोनं तयार होत होतं त्याचं खूप दान केलं, खूप दान केलं, पण असं सोनं देणारं लेकरू जगाला बरं दिसलं नाही, त्याला जंगलात नेऊन मारण्यात आलं. आणि मग राजाचं अगणित पुण्य ते सोनं दान केल्यामुळं झालं होतं.
पोट फोडोनी सोने पाहिले न दिसताची पळोनी गेले, तव सृंजये शोका केले नाना परी.
बघा, ते लेकरू विष्ठा करते, मूत्र करते, तर त्याच्या पोटातून सोनं पडते. म्हणून दुश्मनांनी काय केलं, ते लेकरूच उचलून नेलं जंगलामध्ये आणि त्याचं पोट कापून पाहिलं. जसं एक कहावत आहे, अंड देणारी, सोन्याचं अंड देणारी मुर्गी जर कापली तर तिच्या पोटात काहीच नसते. तसं ते लेकरू कापलं आणि त्याच्या पोटात काहीच निघलं नाही, लेकरू व्यर्थ त्याचा बळी गेला. आणि आता हा राजा शोक करू लागला.
रामचंद्र प्रभू काय येडे होते का बापू? जगाचे मालक होते ना. वानरायलेच काऊन नेलं, माणसाले काऊन नाही नेलं? माणसं सोन्याची लंकात पाहून सोनच गुंडाळत होते ना.
सोन्याची हाव. हा.
वानरायले सोन्याचं काय घेणं होतं? तसं झालं. आता यायला वाटलं बुवा ते सोनं तिच्या पोटात. मग तयासी ब्रह्मानंदने सांगितली 16 आख्याने, शोकनासला त्या निरूपणे सृंजयाचा.
आपण किती वेडे आहोत बघा. कोणाचा जर शोक झाला, कोणाचा जर दुःख झालं तर आपण कथा बंद ठेवतो, पण कथेने शोक नासते हे शास्त्र आपल्याला सांगतं. त्या ठिकाणी ते राजा शोकाकुल झाला आणि त्या ठिकाणी एका ऋषीने येऊन त्याला एवढ्या 16 प्रकारच्या कथा सांगितल्या, 16 आख्यान सांगितले, राजाचा शोक दूर झाला.
पूर्वी राम भगीरथ नासले, दिलीप ययाती निमाले, सुहोत्र पौरव पावले क्षय देखा.
एवढे पराक्रमी राजे, दिलीप राजा, भगीरथ राजा, राम राजा, अहो हे येथ उरू नाही आले अवतार, येरसे पामर जीव किती. तुकोबाराय एकाच वाक्यात सांगतात, आपली उदबत्ती लावता कुठं? आपण जन्मलो कीच माहित आहे की आपण मरणार आहोत. जर इथं अवतार उरले नाही तर आपली काय विषाद आहे?
उपजले मेले
ऐसे किती.
ना भाग शशबिंदू अंबरीश, कय रती देव तौ तौ तौस्कर नरेश, भरत पृथुवेण विशेष जमदाग्न्याती.
भरत राजा, पृथ्वी राजा.